भरली शिमला मिरची रेसिपी शिमला मिरची धुवून टोप तो, टोपाचे भाग कापून घ्या आणि आतील बिया काढून टाका मिक्सरमध्ये नारळाचं केस आलं हिरव्या मिरच्या कोथिंबीर घालून जाडसर वाटून घ्या घेतलेलं शेंगाचं कूट तिखट हळद मीठ गरम मसाला जाडसर वाटून घेतलेली तीळ मिक्सरला वा फिरून घेतलेलं वाटण आणि एक टेबलस्पून तेल घालून चांगलं मिक्स करून घ्या कोथिंबीर घालून मिक्स करून घ्या बिया काढून घेतलेली शिमला मिरच हलक्या हाताने वाटण घालून भरून घ्या कडे तेल गरम करून जिरं घालून जिरं तडतडलं की भरून घेतलेली शिमला मिरची घालून घेऊ दोन मिनटं परतून घ्या त्यात थोडेसे पाणी घालून दहा ते बारा मिनटं मंद आचेवर शिजवून घ्या रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा